नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात शुभ समाचारानं करूया. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा ऐतिहासिक आणि दणदणीत विजय. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या विकसित भारताच्या संकल्पनेला दिल्लीकरांची साथ. दिल्ली विधानसभेत प्राप्त झालेला बलाढ्य विजयाबद्दल भाजपाच्या सर्व विजयी उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन आणि दिल्लीमधील सर्व मतदारांचे मनपूर्वक आभार. शासनानं राज्यकारभार कसा करावा याचा वस्तुपाठही छत्रपती शिवरायांनी आपल्याला दिला. नागपूर येथे मध्यवर्ती संग्रहालयात वाघनख व शिवशस्त्र दालनाच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
तर या देशामध्ये एखाद्या राजाने किंवा एखाद्या शासकाने, शासनाने कशा प्रकारचा राज्यकारभार केला पाहिजे याची याचा वास्तुपाठ हा छत्रपती शिवरायांनी दिला. पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. पर्यावरणाचं रक्षण कसं केलं पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. कायदा आणि सुव्यवस्था कशी राखली पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. महिलांच्या बाबतीत संवेदनशीलता काय असते हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये छत्रपती शिवरायांनी आपल्याला ही जे देणं दिलेलं आहे, खऱ्या अर्थानं त्यामुळेच छत्रपती शिवराय हे आपले आराध्य दैवत आहेत.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं विदर्भाच्या जनतेच्या वतीनं विशेष आभार, कारण त्यांच्या धोरणांमुळे गडचिरोलीत आमूलाग्र बदल घडू आले. केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरीजी यांनी केली मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांची प्रशंसा.
विशेष रूप से देवेंद्र जी को मैं विदर्भ की जनता की ओर से धन्यवाद दूंगा कि ये बड़ा रिस्की गेम था, ये इतनी आसान बात नहीं थी. मैं जब चुनाव में जाता था प्रचार के लिए तो हेलीकॉप्टर से उतरने के बाद मुझे एस आर पी वाले चार लोग घेर कर मेरे बाजू में रहकर मैं अंदर सभा पे भाषण देने जाता था. कोई कार्यकर्ता कहता था मेरे यहाँ चाय पियो, तो एस पी आके मेरे कान में बोलता था, साहब जितने जल्दी यहाँ से निकल जाओगे अच्छा होगा. मुझे रुकने के लिए भी वो कहते थे कि यार रुको मत. अब उस क्षेत्र में उद्योग व्यवसाय खड़ा हुआ है. मुझे बहुत खुशी है कि मैं पिछले पच्चीस साल से हम लोग वहां सोलह सौ एकल विद्यालय चलाते हैं.
सामंजस्य करार प्रत्यक्ष गुंतवणूक बदलण्याचे प्रमाण महाराष्ट्रात पंच्याण्णव टक्क्यापर्यंत गेले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील करार हे फक्त कागदावरचे करार नाहीत, मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
एम ओ यू तो होते, लेकिन ये एक्चुअल इन्वेस्टमेंट में परिवर्तित होते हैं क्या? तो हमारा अनुभव यह है कि देश में शायद इसका रेट कम है, पैंतालीस टू पचास परसेंट है, पर महाराष्ट्र में इसका रेट पचहत्तर परसेंट, पचासी परसेंट और नब्बे परसेंट तक हमको दिखाई पड़ता है. अगर हम, मैं केवल आपको जानकारी के लिए बताना चाहता हूं कि हमने जो पहली एडिशन की थी मेक इन इंडिया की, उसमें हमारे विदर्भ में दो सौ चौहत्तर एम ओ यू हुए थे, जिनमें से एक सौ उन्नीस का एक्चुअल उत्पादन शुरू हो गया, चौदह का निर्माण शुरू है और सत्तावन ऐसे है कि जिसकी अभी सारी मान्यताएं पूरी हो गई और वो निवेश करने के स्तर पर है.
संवेदनशील पालकमंत्री. पालकमंत्री म्हणून कार्यभार स्वीकारल्यावर मी सर्व जनतेचा पालक आहे असं सांगून तीच भावना कृतीतून जनतेला दाखवली. चिखलदरा येथील शाळेतील निवृत्त अंध शिक्षक श्री ज्ञानेश्वर लीलाधर काळे यांचा भविष्य निर्वाह निधी वर्षभरापासून मिळाला नाही. यावर महाराष्ट्र टाइम्सच्या गुरुवारच्या अंकात लेख प्रसिद्ध झाला. या लेखाची दखल घेत राज्याचे महसूल मंत्री व अमरावतीचे पालकमंत्री म्हणून माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी अमरावती जिल्हा परिषदेला पत्र देऊन विचारणा केली आहे. पुढील बातमी अर्थातच आंगणेवाडी जत्रेला जाणाऱ्या प्रत्येकांसाठी शुभ समाचार, कारण आता आंगणेवाडी जत्रोत्सवासाठी स्पेशल रेल्वे गाड्या धावणार आहे. याबद्दल भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून एक पोस्ट देखील केली आहे, ज्यात त्यांनी नमूद केलं आहे की कोकणचे शक्तिस्थान म्हणून नावारूपास आलेल्या श्री क्षेत्र आंगणेवाडी येथील वार्षिक जत्रेला दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होत आहे. या जत्रेसाठी मुंबई आणि आसपासच्या परिसरातून लाखो भाविक आंगणेवाडी येथे येतात. अंदाजे यावर्षी पाच ते सात लाख लोक या जत्रोत्सवात सामील होतील. या भाविकांना उत्तम वाहतूक सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी कोकण रेल्वेकडून विशेष रेल्वे गाड्या सोडवण्यात येत आहेत. सदर रेल्वे गाड्यांना Thane, Panvel, Roha, Mangaon, Khed, Chiplun, Sangameshwar road, Ratnagiri, Adavali, Vilavade, Rajapur road, Vaibhavwadi road, Kankavli, Sindhudurg आणि कुडाळ या स्थानकांवर थांबा देण्यात येणार आहे. या रेल्वे गाड्यांसाठी दिनांक नऊ फेब्रुवारीपासून जवळच्या तिकीट बुकिंग ऑफिस किंवा I R C T सीच्या वेबसाईटवरून तिकीट बुक करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील सर्व यात्रा, जत्रा आणि उत्सवांमध्ये सामील होणाऱ्या भक्तांना उत्तम सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी आपलं सरकार सदैव कटिबद्ध आहे. त्यामुळे छत्रपती शिवराय आपले आराध्य देव आहेत. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis असं का म्हणाले ते पाहूया.
एखाद्या राजाने किंवा एखाद्या शासकाने, शासनाने कशा प्रकारचा राज्यकारभार केला पाहिजे याचा वास्तुपाठ हा छत्रपती शिवरायांनी दिला.
पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. पर्यावरणाचं रक्षण कसं केलं पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. कायदा आणि सुव्यवस्था कशी राखली पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. महिलांच्या बाबतीत संवेदनशीलता काय असते हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये छत्रपती शिवरायांनी आपल्याला ही जे देणं दिलेलं आहे, खऱ्या अर्थानं त्यामुळेच छत्रपती शिवराय हे आपले आराध्य दैवत आहेत. आणि म्हणून त्यांची ही वाघनखं आज या ठिकाणी आल्यानंतर त्याचं दर्शन घेताना ही शस्त्र स्वराज्याची शस्त्र आहेत, ज्यांच्यामुळे आपण या ठिकाणी स्वराज्यामध्ये श्वास घेतो आहोत, हे आपल्या सगळ्यांना लक्षात घ्यावं लागेल.
विरासत से विकास हा संदेश महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात पोहोचवणार. नागपूर येथे आयोजित शिवशस्त्र शौर्यगाथा या कार्यक्रमातून सांस्कृतिक मंत्री आणि भाजपा मुंबई प्रदेश अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी यांनी सांगितलं.
संग्रहालयातल्या सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आणलेली शस्त्र मुद्दामून मुलांना तुम्ही बघितली पाहिजे. त्यात इंजिनिअरिंग सुद्धा आहे, पराक्रम सुद्धा आहे, युजेबिलिटी सुद्धा आहे. आणि त्या काळामध्ये जी शस्त्र आपल्याला विजय मिळवून देत होती त्या शस्त्रांचं प्रदर्शन सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहता येईल याची व्यवस्था केली आहे. याचाही मुद्दामून उल्लेख करावा लागेल की आपली परंपरागत असलेल्या शस्त्रांचा केवळ प्रदर्शन नाही, तर त्याची उपयोगिता, ती चालवतात कशी, त्याचा खेळ कसा होतो, ते युद्धामध्ये कसे वापरले जातात, या संदर्भातला सुद्धा एका अर्थाने लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन हे त्या ठिकाणी आपल्या सगळ्या मंडळींनी उभं केलं आहे. अशा पद्धतीची या सेंट्रल संग्रहालयात ही सगळी व्यवस्था आपण केली ती केवळ एकाच उद्देशाने की आपला देश विश्वगुरु व्हायचा असेल तर मोदीजी सांगतात त्या पद्धतीने विरासत से विकास तक आणि माननीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी सांगितल्याप्रमाणे या सगळ्याचा पूर्ण संदेश महाराष्ट्रातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा हा आपला प्रयत्न आहे.
यावर्षी परीक्षा पे चर्चा पूर्वीपेक्षा वेगळी आहे. परीक्षा पे चर्चा या उपक्रमाची आठवी आवृत्ती नव्या रूपात आपल्या भेटीला येत आहे. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्यासोबत विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी देशभरातील विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधतील. दहा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या सर्वात रोमांचक परीक्षा पे चर्चेत सहभागी व्हा.
इस बार परीक्षा पर चर्चा का होगा नया अंदाज।
नमस्ते जी. मकर संक्रांति में क्या खाते हैं? तिल गुड़. तो एक ही लेना ऐसा नियम नहीं है.
इस आठवें एडिशन में प्रधानमंत्री जी के इस सफल अभियान में जुड़ेंगे और भी नए चेहरे, जो आठ अलग अलग एपिसोड में बच्चों को एग्जाम की तैयारी का नया रास्ता सिखाएंगे।
Everybody can sparkle and do things that others cannot imagine.
Rest word को रिवर्स कर दोगे तो क्या होगा? डेजर्ट्स.
दुनिया का सबसे जो अच्छा कैमरा है वो ये है.
आपको वो कन्विक्शन होना कि I am capable of doing this.
और उनकी टेंशन को छू मंतर कर देंगे और बच्चे एग्जाम वॉरियर से एग्जाम वॉरियर बन जाएंगे। पढ़ाई के साथ साथ बच्चे तैयारी के समय स्ट्रेस फ्री रहना, टेक्नोलॉजी का सही इस्तेमाल, खेल, creative energy, nutrition, mental health और जीवन के जरूरी सबक भी सीख पाएंगे। प्रधानमंत्री मोदी जी का हर शब्द, हर सुझाव आपको नई ऊर्जा और आत्मविश्वास से भर देगा।
पढ़ेगा इंडिया.
तो दोस्तों, तैयार हो जाइए पढ़ाई की टेंशन को बाय बाय बोलने के लिए, क्योंकि दस फरवरी सुबह ग्यारह बजे होने वाली है पीएम के साथ परीक्षा पे चर्चा।
तुम्हाला जगातील सर्वात मोठ्या पक्षाचा सदस्य व्हायचं आहे का? तर वाट कसली पाहत आहात? आजच तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी.